कट कर आता ते.
शालू भरजरी काठ जरतारी, शालू भरजरी काठ जरतारी, गळा मंगळसूत्र, रूप नक्षत्र, कपाळी चंद्रकोर, काजळ काळं भोर, केसात गजरा, दरवळतो मोगरा, गळा ठसठशीत ठुशी, मनाला खुशी, कानी कर्णफुले, मन खुशीने डुले, नाजूक बाजूबंद, मला नटण्याचा छंद, पैंजणांची छुमछुम, बांगड्यांची किमकिम, कपाळी कमरपट्टा, कटी कमरपट्टा, आज का एवढा नट्टापट्टा, आज आहे खास बात, नवेल्यांच्या प्रांगणात सत्यनारायणाची पूजा थाटात, नवेल्यांच्या प्रांगणात सत्यनारायणाची पूजा थाटात, हळदी कुंकूच्या कार्यक्रमात, हळदी कुंकूच्या कार्यक्रमात सर्व सवाष्णींना वंदन करते आतून, हळदी कुंकूच्या कार्यक्रमात सर्व सवाष्णींना वंदन करते आतून, महेशरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
मोठा आहे तेवढं तरी टाळ्या वाजवा आणि.